अ, सास्ती गौरी पर वेकोली परिसरातील अ, कडोली हे जे गाव आहे त्या परिसरामध्ये काही डिझेल जे चोर जे आहे अ, चोरी करण्यासाठी तिथे गेलेले होते. त्या दरम्यान जे आहे अ, तिथे कुणीतरी येण्याचा ज्या सुगावा त्यांना लागल्यानंतर जिकडे तिकडे पळापळ झाली आणि अ, त्याच्यानंतर अ, ते मुलं जिकडे तिकडे पळाले. मानोली हे गाव जे आहे त्या जवळच लागून आहे. त्या मानोली गावामध्ये जो रणजित निषाद जो आहे, जो अल्पवयीन आहे, सतरा वर्षाचा मुलगा आहे, अ, त्याला जे आहे कतन्नी म्हणून ओळखलं जायचं, टोपण नाव त्याचा कतन्नी होतं. तर तो त्या सरपंचाच्या मानोली गावाच्या सरपंचाच्या घरी दोघं जण शिरले होते, म्हणजे धाकाच्या माराना इकडे तिकडे पळापळ झाल्यामुळं. तर त्या सरपंचानी जे आहे अ, त्याचा फोटो काढून ठेवला आणि दुसरा मुलगा पळून गेला. पण त्याच्यानंतर जेव्हा सा तीन वाजून बावीस मिनिटांनी तो फोटो काढला सरपंचानी, त्याच्यानंतर जे काय झालं कुणालाच काही माहीत नाही. पण दाऊद नावाचा जो मुलगा जो होता त्याच्यासोबत जे होता, दाऊद नावाच्या मुलांनी जे आहे दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये अ, रणजितचा जो आहे अ, मोबाईल तिथे पोलीस स्टेशनमध्ये अ, तिथे जमा केला. याचा अर्थ त्याच्यासोबत जे सात लोक जे होते त्या सात लोकांपैकी कोणीतरी घातपात केला असावा अशी परिवाराची शंका आहे. आणि म्हणून राजुरा पोलीस स्टेशनमध्ये जो रणजित जे आहे त्याचा भाऊ, मोठा भाऊ, त्यांनी तक्रार केलेली आहे की माझ्या भावाचा शोध लावा. आठ तारखेची घटना आहे, आठ तारखेपासून आजची तेरा तारीख आहे, कुठलाही पोलिसांनी तपास केलेला नाही आहे आणि ही संदिग्ध अशी बाब आहे. त्याचा कुठंतरी काहीतरी विषय झाला असावा, त्याला कुठंतरी, अ, नेण्यात आलं असावं किंवा त्याचा घातपात झाला असावा अशी परिवाराची शंका आहे. म्हणून या संपूर्ण प्रकरणाची जी आहे सी I D मार्फत चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी परिवाराकडून करण्यात येत आहे. जर, अ, त्याचा शोध जर लागला नाही तर परिवाराकडून, अ, पोलीस प्रशासनाच्या विरुद्धामध्ये आंदोलन करण्यात येईल अशा प्रकारचा इशारा पण देण्यात आलेला आहे.